लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि जिल्ह्यात किमान तापमानात चार ते पाच दिवसातच तब्बल सतरा अंश सेल्सिअसनं वाढ झाली. बुधवारी किमान तापमान एकवीस पूर्णांक नऊ तर कमाल तापमान तीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. संपूर्ण महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यात पुढील तीन ते चार दिवस म्हणजेच रविवारपर्यंत वातावरण केवळ ढगाळलेलंच राहणार असून सोमवारपासून ढगाळ वातावरण निवळून हळूहळू पुन्हा थंडीला सुरुवात होण्याची शक्यता ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलेली आहे. तमिळनाडू राज्यात घुसलेले फेंगल चक्रीवादळ भूभागावर क्षीणतेकडे झुकल्यामुळे कर्नाटक राज्य ओलांडून जरी त्याचे अवशेष अरबी समुद्रात प्रवेशले तरी देखील ते तीव्र होऊ शकले नाही. ते विरळ होऊन सोमालियाकडे निघून गेले. त्यामुळे अपेक्षित भाकिताप्रमाणे महाराष्ट्रावर त्याचा विशेष असा वातावरणीय परिणाम जाणवलेला नाही. संपूर्ण महाराष्ट्रात पुढील तीन दिवस वातावरण केवळ ढगाळलेलंच राहणार आहे. महाराष्ट्रात दुपारी तीन वाजताचे कमाल तापमान सरासरी इतके म्हणजेच तीस अंश, तर पहाटे पाच वाजताचे किमान तापमान सरासरीपेक्षा पाच डिग्रीनं अधिक म्हणजेच वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान जाणवत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एकाएकी थंडी कमी झाली असल्याचं माणिकराव खुळे यांनी सांगितलंय. Bureau report, Nashik news, Nashik.